येणाऱ्या 20 तारखेला विधानसभेची निवडणूक होत आहे आणि या विधानसभेला महायुतीचा उमेदवार म्हणून महायुतीच्या सर्व नेत्यांनी मला उमेदवारी दिली आहे. त्यामुळे सुरुवातीलाच मी त्या आमच्या सर्व नेत्यांचे आभार व्यक्त करतो. असाच एक कार्यक्रम भारतीय जनता पक्षाचा भरगच्च कार्यक्रम एक मालवणमध्ये झाला आणि आज कुडाळमध्ये होतोय. आता निवडणुकीला जेमतेम 12-13 दिवस राहिलेत आणि या 12-13 दिवसामध्ये आपण प्रचार कसा करायचा आहे हे काय मला वेगळं सांगायची गरज नाही. आपण सगळे तरबेज आहात, जाणकार आहात. अनेक निवडणुका आपण सगळ्यांनी लढवलेल्या आहेत, अनेक निवडणुका आपण सगळ्यांनी बघितलेल्या आहेत. आता 6 महिन्यापूर्वी जी लोकसभेची निवडणूक झाली त्या निवडणुकीत सुद्धा या कुडाळ मालवण मतदारसंघाने जी कामगिरी केली, ह्या मतदारसंघाने 27,000ची लीड राणेसाहेबांना दिली. ह्याच आपल्या टीमवर्कमुळे हे सगळं शक्य होऊ शकलं. हे सांगत असताना येणारा काळ, येणारे काही दिवस हे आपल्याला फार महत्त्वाचे आहेत. आता विरोधकांचे सभा होतील, विरोधक अजून आक्रमक होतील, आपल्याला डिवचायचा प्रयत्न करतील, आपल्याकडून काहीतरी चूक व्हावी म्हणून प्रयत्न करतील. मी आपल्याला सगळ्यांना विनंती करणार आहे, फक्त 12-13 दिवस आपल्याकडून कसली चूक होता कामा नये याची आपण सगळ्यांनी काळजी घ्यावी. मी धरून, कारण का तुम्हाला वाटेल हा बोलतोय, कारण का ज्याचं जळतं त्यालाच कळतं. ज्या ज्या काही गोष्टी झाल्या त्या परत होऊ नये, कारण का दुसरं विरोधकांकडे करण्यासारखं सांगण्यासारखं काहीच नाही. चारी बाजूने आपण त्यांना घेरलेलं आहे, दाखवण्यासारखं काम नाही. 10 वर्ष तशी त्यांची रिकामीच गेली, पण आता ही पुढची 10-12 दिवस ते वाटेल ते करतील. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना मी विनंती करतो की आपण गावागावामध्ये, आपण ज्या गावात आहात त्या गावामध्येच आपण प्रचार करावा. बाजूचा कोणतरी बोलवतोय, सावंतवाडीमध्ये कोणतरी बोलवतोय, इकडे कोणतरी बोलवतोय म्हणून कृपया करून आपली जागा सोडू नका, आहे तिथेच राहा. कारण का तुमची गरज ही आहे तिथेच आहे. त्या भागात जी गरज असेल ते त्या त्या वेळेला बघून घेतील. निवडणुकीनंतर तुम्ही तिकडे गेलात तरी काय हरकत नाही. माझी विनंती आहे तिथेच राहा. आपल्यासाठी जसं जठार साहेब म्हटले, डोनाल्ड ट्रम्प वेगळा ट्विट करणार नाही. काय जठार साहेब, तुमची ओळख आहे, काय शक्यता आहे का? नाही, आपल्यासाठी काय करायची शक्यता आहे का? पण आज जठार साहेब एका वेगळ्या मूडमध्ये दिसले मला अनेक दिवसांना. वाटतं रिफायनरी जवळ आली आहे. पण या खरोखर व्यक्तीने त्या रिफायनरीसाठी जेवढे प्रयत्न केले, एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी एकदा होऊन जाऊ द्या, कारण का ती गरज आहे. कुडाळ मालवणमध्ये आपण आमदारकी कशासाठी लढवतोय हे आपण अगोदर ओळखून घ्या. ही काय माझ्यासाठी आमदारकी नाहीये किंवा कुठला तरी बदला घेण्यासाठीही नाहीये तशी. ह्या 10 वर्षामध्ये या कुडाळ मालवणमध्ये असं काय बदललं, असं काय घडलं, एकदा आपण सगळ्यांनी विचार करून बघावं. इथे शिक्षण क्षेत्रामध्ये काय बदल झाले का? कुठली इंटरनॅशनल शाळा आपल्याकडे आली का? कणकवलीमध्ये आली, आपल्याकडे येऊ शकली नाही. आपल्या कुडाळ मालवण मतदारसंघामध्ये साधे स्पोर्ट्स क्लब येऊ शकले नाही. आरोग्य सेवा ही किती कोलॅप्स झाली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. सिव्हिल हॉस्पिटल आपल्या ह्याच मतदारसंघात आहे, पण सिव्हिल हॉस्पिटलची आजची अवस्था काय आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
फक्त राणेंना त्रास द्यावा म्हणून तिथे medical college, government medical college Uddhav ठाकरेंचं सरकार असताना तिथे सुरू करण्यात आलं. त्यांना माहीत नाहीये सिंधुदुर्गामध्ये अजून 10 जरी मेडिकल कॉलेज आले तरी नुकसान काय नाही, डिमांडवर हे मेडिकल कॉलेज चालत असतात. 1-2 आल्याने कोणाला काही फरक पडत नाही. पण जी व्यवस्था द्यायची असते, जी व्यवस्था द्यायला पाहिजे होती, तशी व्यवस्था दिली गेली नाही. आज मेडिकल कॉलेज उभारता उभारता आमच्या सिव्हिल हॉस्पिटलची वाट लावली. आज जो गरीब तिकडे सिव्हिल हॉस्पिटलमध्ये गावागावातून जात होता, आज तसे उपचार त्याला तिकडे मिळत नाही. आज मेडिकल कॉलेजमुळे इकडचं तिकडे नेण्यामध्ये आज तिकडे ना प्रोफेसर टिकू शकले, ना प्रोफेसर आहेत, ना तिकडे व्यवस्था आहे. आणि म्हणून मी आपल्याला विनंती करणार आहे, अनेक गोष्टी मी माझ्या सगळ्या भाषणातून म्हणतो, आमदारकी कशासाठी, मला ठेकेदार व्हायचं नाही, मी कधी ठेकेदार होणार सुद्धा नाही. एक साधा गव्हर्नमेंटच्या रुपयाला हा निलेश राणे कधी हात लावणार नाही, एवढं तुम्हाला आज मी शब्द देतो. ठेकेदारी करणं काय चुकीचं नाही, ते केलं कोणी पाहिजे, माझ्या आजूबाजूच्या कोणीतरी गावातल्या मुलांनी केलं पाहिजे, कोणीतरी कुडाळ मालवणच्या लोकांनी केलं पाहिजे. मीच आमदार, मीच ठेकेदार, मग आमची खालची लोक काय करणार? आणि जो एकदा गव्हर्नमेंटच्या पैशाला एकदा हात लावतो, अधिकारी त्याचा ऐकत नाही. हा अनुभव आहे माझा. ज्या तिखटपणाने आम्ही बोलू शकतो, कारण का गव्हर्नमेंटच्या पैशाला कधी हातच लावलेला नाही, म्हणून तो अधिकारी ऐकतो. जर मीच बरबटलेला, मीच डिपेंड त्या सगळ्या पैशावर, तर मी न्याय नाही देऊ शकत. आणि म्हणून या मतदारसंघाला जर खरा न्याय द्यायचा असेल, जे मच्छीमार 10 वर्षापूर्वी आमच्या विरोधात मोठ्या प्रमाणात उतरले होते, आज राणेसाहेब, चव्हाण साहेब, मी तुम्हाला छाती ठोकपणे सांगतो, ते सगळे मच्छीमार आपल्या बरोबर आपल्या महायुतीला मतदान करतील. कारण का त्यांनाही 10 वर्षात लक्षात आलं की त्यांना फक्त वापरलं गेलं, त्यांचा एकही प्रश्न सुटला नाही, सुटला नाही तर सोडूनच द्या, उलटा प्रश्न वाढले, बाहेरून आक्रमणं वाढली. साहेब, माझ्याकडे फार सोपं होतं, बोटीत बसून मी पण मच्छीमारांची बाजू घेतली असती, कुठेतरी समुद्रात गेलो असतो, फोटो काढला असता, एक पेट्रोलची बाटली हातात घेतली असती आणि टाकायची अशी ऍक्शन करून फोटो काढला असता, पण त्याच्याने काय बदलत नसतं, त्याच्याने काही बदलत नसतं. जर खरोखर मच्छीमारांसाठी काय करायचं असतं तर ती बोट जी बाहेरची आली ना, ती परतच जाता कामा नये, ही व्यवस्था आमदारांनी करायला पाहिजे होती. ती खरी आमदारकीची जी काय धमक असते ना, ती तशी दाखवायला पाहिजे होती. शेतकऱ्यांसाठी मलाही फार सोपं होतं, कुठेतरी ट्रॅक पॅन्ट घालायची, टी शर्ट घालायची आणि एका ट्रॅक्टरवर बसायचं, शेतकऱ्यांच्या कुठल्या तरी पेजवर फोटो पोस्ट करायचे की निलेश राणे शेतकऱ्यांसाठी शेतात उतरला.
त्याच्याने शेतकऱ्यांचं काय बदलणार आहे? असं काय आपण शेतकऱ्यांसाठी ट्रॅक्टरवर बसून करू शकतो? माझं काम त्यांचं अर्थकारण सुधारण्याचं आहे. त्यांचं अर्थकारण कसं सुधरेल त्याच्यासाठी आमदारांनी सभागृहाचा वापर करायचा असतो. कुठेतरी त्यांना कर्जमुक्त करण्यासाठी त्या सभागृहाचा वापर करायचा असतो. त्यांच्यासाठी फोटो काढण्यासाठी ट्रॅक्टरवर बसून त्यांच्या जीवनमानात काही बदल होणार नाही, काही बदल होणार नाही. हे सगळं चित्र जे मी महाराष्ट्रात बघतो ना, आज 288 मतदारसंघ आहेत, पण या 288 मतदारसंघांपैकी आपला मतदारसंघ कुठे आहे? एका बाजूला नितेश राणे, एका बाजूला दीपक केसरकर आहेत, ते दोघंही आपला मतदारसंघ पुढे घेऊन चालले आहेत. आपला मतदारसंघ कुठे आहे? त्या मंत्रालयाला माहित सुद्धा नाही इकडचा आमदार काय करतो, इकडे पण पैसा पाठवावा लागतो असं तिकडच्या मंत्रालयाच्या अधिकाऱ्यांना माहित सुद्धा नाही. अहो, आपल्याला स्टुलावरती बसणारे आमदार नको, आमदार आला की समोरचा अधिकारी उठला पाहिजे असा आपला कोणतरी आमदार आपल्या माध्यमातून तिकडे जावा. त्या विधिमंडळामध्ये चव्हाण साहेब आहेत, त्याच्या अगोदर राणे साहेब होते, त्यांना माहिती आहे 288 मतदारसंघ आहेत. त्या 288 मतदारसंघांपैकी आपल्याला किती नावं लक्षात आहेत? 25 नावं नाही घेऊ शकत, मी नाही घेऊ शकत. ह्या महाराष्ट्राच्या 288 मतदारसंघापैकी आपण 50 नावं घेऊ शकत नाही की ह्या आमदाराची नावं मला तोंडपाठ आहेत, फक्त 50, ते पण घेतली तर. ज्या 288 पैकी जर आपल्याला 50 नावं लक्षात नसतील तर विचार करा त्या मतदारसंघाला न्याय कसा मिळणार, कोण ओढणार तो सगळा फंड. आपलं नशीब चांगलं, आपल्याला रवींद्र चव्हाण साहेब मिळाले, इकडे राणे साहेब मिळाले, नाहीतर 2.5 वर्षामध्ये जे आपण काम करू शकलो तेही करू शकलो नसतो. म्हणून विशेष आभार मी मनापासून या दोघांचे मानतो, खास करून रवींद्र चव्हाण साहेबांनी एक मला भावासारखं सांभाळलं. माझं गेलेलं पत्र कधी रिटर्न आलं नाही, ते काम होऊनच रिटर्न आलं, म्हणून मी मनापासून यांचे आभार व्यक्त करतो. साहेबांनी 2.5 वर्षामध्ये जवळपास कुडाळ मालवण या मतदारसंघासाठी 650 करोड रुपये दिले, जिल्ह्याला 3,500 कोटीच्या वर दिले. हे कधी पैसे आपल्याला दिसले असते, कधी पैसे आपल्याला मिळणार होते? डीपीडीसीच्या माध्यमातून इकडे आमदार नाही, वरती काही पॉलिसी ठरल्या आहेत, पण इथे निलेश आहे ना तर त्याला तो पैसा मिळाला पाहिजे हे सांगणारे रवींद्र चव्हाण साहेब, निलेश राणेला खाली पैसा पाठवला पाहिजे. आणि साहेब तुम्ही पाठवलेला पैसा इमानाने तो शेवटच्या घटकापर्यंत पोहोचला. तुम्ही पाठवलेला पैसा त्याच्यामध्ये भेसळ झाली नाही, त्याच्यामध्ये भ्रष्टाचार झाला नाही, गावागावात तो पैसा पोहोचला आणि म्हणून आज हे चित्र तुमच्या समोर उभं आहे. ग्रामपंचायती आपण घेतल्या साहेब, खरेदी विक्री संघ आपण घेतले, जी क्रेडिट सोसायटी आपण घेतल्या, हे सगळं का शक्य झालं? कारण का तुम्ही पाठवलेला 2.5 वर्षातला पैसा हा खाली तळागाळापर्यंत गेला आणि तळागाळातला माणूस सांगायला लागला इथे महायुतीचं सरकार येणार, आणि ते तळागाळातला जो काय माणूस होता तो आपला प्रचारक झाला.
राणे साहेबांनी जे केंद्रातून काम केलं, जे त्यांच्या लेटरहेडवर काम होतं ते मला वेगळं सांगायची काही गरज नाही. त्यांच्या राज्यसभेचा प्रत्येक रुपया म्हणजे जवळपास 90% निधी हा कुडाळ मालवणसाठी त्यांनी वापरला. जेव्हा राज्यसभेवर राणेसाहेब होते तेव्हा 90% निधी हा कुडाळ मालवणसाठी वापरला. साहेब, मी आपलाही आभारी आहे, पण सेवाच जर करायची असेल ना त्याच्यासाठी आमदारकी मागतोय. जठार साहेब, मला देवानी सगळंच दिलं, मागण्यासारखं आता काय राहिलं नाही, पण एक संधी फक्त आपल्याकडे मागतोय की मागची 10 वर्ष मी अनेक लोकांना बघितलं, अनेक जवळच्या लोकांना बघितलं, अनेक लांबच्या लोकांना बघितलं. जवळची लोक लांब कधी गेली कळली नाही, लांबची लोक जवळ कधी आली कळली नाही. आता वातावरण असं बदलतंय चारी बाजूला साहेब, जिथे नजर जात आहेत ना तिथे प्रवेश होत आहेत साहेब, जिथे नजर फिरते तिकडे. साहेब, त्याच्यामध्ये माझं योगदान काही नसेल, मी नामधारी आहे, पण ह्या सगळ्यांचं योगदान त्याच्यामध्ये मोठं आहे. ह्या लोकांनी हे सगळं धरून ठेवलं म्हणून आज हे सगळं शक्य झालं. मी आपल्याला हात जोडून विनंती करतो, माझ्यानंतर 2 भाषणं होणार आहेत. मी एक संधी मागण्यासाठी आपल्या समोर इथे उभा आहे. कशासाठी संधी मागतोय की ह्या 288 मतदारसंघांपैकी आपल्या मतदारसंघाला कुडाळ मालवणला एक जी ओळख होती 2014 पर्यंत, जी राणे साहेबांनी ओळख निर्माण केली, ती ओळख परत आणायची आहे, म्हणून ही लढाई आहे, म्हणून ही लढाई आहे. मी विरोधकांवर साहेब हल्ली टीकाच करत नाही, टीका करायला पण काहीतरी समोरच्यांनी करावं लागतं, मी हल्ली टीकाच करत नाही. मी काय करू शकतो ते मी सांगतोय, मी काय देऊ शकतो हे सांगतोय. आणि म्हणून या 288 मतदारसंघांपैकी हा मतदारसंघ टॉप 5 मध्ये हा निलेश राणे नेल्याशिवाय राहणार नाही, एवढं आपल्याला खात्रीलायक सांगतो. मी कधी या मतदारसंघावर की बघा तुमचा आमदार काय करतोय, कधी तुमची मान वाकेल असं माझ्याकडून काय होणार नाही, कधी या मतदारसंघाची बदनामी होईल असं माझ्याकडून कधी काय होणार नाही. टीव्हीवर तुमचा आमदार उभा राहिला तर तुम्हाला अभिमान वाटेल, हा आमचा कुडाळ मालवणचा आमदार आहे, या दर्जेचं मी काम करणार आणि त्या दर्जासाठी आपल्या एकदा संधी मला द्यावी एवढीच फक्त आपल्याला सगळ्यांना विनंती करतो. येणाऱ्या 20 तारखेपर्यंत मी कुठे कुठे पोचू शकतो मला माहीत नाही, पण जर कुठे अगोदर जर लेट पोचलो किंवा उशिरा पोचलो तर कृपया करून माझ्यावर राग काढू नका. माझ्यावर राग काढायचा असेल तो 20 तारखेनंतर काढा, पण आता माझ्यावर कृपया करून राग काढू नका. बाकी तुम्हाला पूर्ण व्यासपीठ दिलंय राग काढायला, माझ्यावर कृपया करून राग काढू. हे मधले हे दोघं सोडून, हा हे दोघं सोडून बाकी कोणावरही राग काढा, नाहीतर हे दोघं जर माझ्यावर राग काढायला गेले तर उगाच नको. त्यांच्या आशीर्वादानेच हे सगळं चालू आहे आणि त्यांच्या आशीर्वादानेच कुडाळ मालवण मतदारसंघ हा महायुतीला परत परत मिळणार आणि मोठ्या मताधिक्याने आपण जिंकणार, एवढंच सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.